नमस्कार मंडळी, Food of my home's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, जेव्हा कधी आपण बेसन पिठाचा किंवा चण्याची डाळ तांदळाचा Dhokla बनवतो ना, तर आपल्या घरातील बऱ्याच लोकांना म्हणजे खास करून जे वयस्कर मंडळी असतात ना, त्यांना पचनाला त्रास होतो. त्यांना म्हणजे चण्याच्या डाळीचा कुठला पदार्थ जमत नाही पचनाला. तर त्यासाठी बघा, आज इथे आपण आहे ना मुगाच्या डाळीपासून एकदम स्वादिष्ट असा आणि एकदम स्पंजी फ्लफी हलका आपण Dhokla बनवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता, हा Dhokla बघून विश्वास बसणार नाही तुम्हाला की हा आपण मुगाच्या डाळीपासून बनवला आहे. आणि ह्याच्यामध्ये मुगाच्या डाळी व्यतिरिक्त आहे ना इतर कुठलाही पदार्थ म्हणजे रवा वगैरे असा प्रकार आपण वापरला नाही. पूर्णपणे हा मुगाच्या डाळीपासून आहे. आणि ह्याचा रंगसुद्धा बघा, परफेक्ट असा लाईट येल्लो कलर ह्याला मस्त असा आला आहे. याचं टेक्स्चर बघा, एकदम याला हलकीशी जाळी आली आहे आणि हलका फुलका असा स्पंजी आपला हा Dhokla बनून तयार आहे. आणि बनवायला अजिबात अवघड नाही आहे. ह्याला खूप जास्त वेळ आपल्याला भिजवून फर्मेंट वगैरे करून ठेवायचं नाही आहे. याचं बॅटर झटकीपट आपण बनवणार आहोत. तर चला आपण पटापट हा आपला मूग डाळीचा Dhokla कसा बनवायचा तो बघूयात. तर इथे बघा, मी एकच वाटी इथे मूग डाळ घेतली. ही जी पिवळी मूग डाळ येते ना आपली, म्हणजे ह्याला साल नसते, ती आपल्या मला मूग डाळ इथे घ्यायची आहे. त्यानंतर बघा, ही मूग डाळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे. एक ते दोन पाण्याने आपण धुवून घ्यायची. हलकीशी ह्याच्यामध्ये धूळ वगैरे असते थोडीशी, त्याच्यामुळं किंवा ते बोरिक पावडर वगैरे काही लोकं वापरतात, त्यासाठी आपल्याला ही डाळ आधी स्वच्छ धुणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर आहे ना पूर्ण डाळ भिजेल एवढं आपल्याला पाणी ह्या डाळीमध्ये ठेवायचं आहे. आणि ही डाळ आहे ना आपल्याला फक्त एक ते दीड तास किंवा खूप झालं तर दोन तास एवढा वेळच आपल्याला फक्त भिजून घ्यायची. म्हणजे बघा, आपण हाताने तोडू शकतो ना एवढाच वेळ आपल्याला ही डाळ अशी भिजवून घ्यायची. हे बघा, इथे खूप जास्त वेळ किंवा रात्रभर वगैरे भिजवायची काहीही गरज नाही आहे. फक्त दीड ते दोन तासामध्ये आपली ही डाळ छान भिजून जाते. त्यानंतर बघा, आता आता इथे ना मोठ्या मिक्सरचं भांडं घेतलं मी इथे, ह्याच्यामध्ये एक अद्रकचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्या. तर ह्या हिरव्या मिरच्या आहेत ना थोड्याशा फिक्याच होत्या, खूप जास्त तिखट नव्हत्या, त्याच्यामुळे फ्लेवर येण्यासाठी मी टाकल्या. आणि इथे चमचाभर जिरेसुद्धा टाकलं. जर तुम्हाला आवडत नसतील ना तर तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता. त्यानंतर बघा, आता ही जी मुगाची डाळ होती ना तर ही पाण्याभरलीच याच्यात मी घालत आहे. खूप काही पाणी असं खूप निथळून घेतलं नाही आहे, त्याच्यामध्ये थोडंफार पाणी त्या डाळीमध्ये राहतच. हे बघा, असं एकदम काही कोरडी डाळ आपल्याला घ्यायची नाही आहे. त्यानंतर बघा, आता हे अशीच आधी मी नुसतं फिरवून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, पाणी न टाकता, कारण डाळीमध्ये थोडंसं पाणी होतंच. त्यानंतर ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती बघा, त्याच वाटीने आता मी इथे आहे ना जे पाण्यात डाळ भिजवली होती ना तेच पाणी मी इथे वापरणार आहे. हे बघा, तर बरोबर एक वाटी डाळ घेतली होती तर मी एकच वाटी इथं पाणी घेतलं, कारण डाळीमध्ये सुद्धा ऑलरेडी थोडंसं पाणी होतंच. आणि फक्त ह्याच्यावरती एकच वाटी पाणी आपल्याला टाकायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला टाकायचं नाही, कारण ह्याने आपलं बॅटर परफेक्ट बनून जातं. त्यानंतर बघा, आता एकदा पाणी टाकून फिरवलं, त्यानंतर याच्यामध्ये मी आहे ना इथं पाव चमचा एवढं सायट्रिक ॲसिड टाकलं.
ज्याला निंबूसत्वसुद्धा म्हणतात. त्यानंतर एक चमचा मी ह्याच्यामध्ये साखर घातलं आणि ह्याच्यामध्येच आहे ना मी इथं चवीपुरतं मीठसुद्धा आत्ताच घालून घेणार आहे. म्हणजे आपल्याला हाताने अजिबात फिरवायची गरज नाही. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त आपल्याला तीस सेकंदापर्यंत हे मिक्सरचं फिरवायचं, एकदा भिंगरी फिरवायची, झालं काम आपलं. त्यानंतर बघा इथे कढईमध्ये आहे ना आधीच मी इथं पाणी उकळायला ठेवून दिलं होतं. तर जेवढा वेळ आपल्याला पंधरा मिनिटे पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला Dhokla स्टीम करायचा आहे ना, तर तेवढं पुरेल एवढं अंदाजाने पाणी आपण त्या क कढईमध्ये घालून घ्यायचं आणि ते पाणी उकळायला ठेवून द्यायचं. आणि इथे बघा आता हे जे मिक्सरला बॅटर आपण काढलं होतं ना, ह्याच्यामध्ये मी इथे चमचाभर तेल घातलं आणि हलकंसं मिक्स केलं. आता बघा नुसतं बॅटरसुद्धा खूप छान असं हलकं आलं आहे. तर इथे मी आहे ना अर्धा चमचा एवढा खायचा सोडा घातला आहे आपला फक्त. आणि सोडा घातल्याबरोबर तुम्ही इथे बघू शकता मिश्रण एकदम हलक्या हाताने याला फिरवून घेताय ना, तर मिश्रण एकदम असं फुलून आलं आहे, असं उतू आल्यासारखं होतं आहे मिक्सर त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच. इथे बघू शकता एकदम असं हलका आपलं जे बॅटर होतं ना ते झालं आहे. त्यानंतर इथे मी कुकरचा मध्यम आकाराचा डबा घेतला होता आणि त्याला मी आधीच तेल लावून ठेवून दिलं होतं. तर तेल कोट केलेल्या डब्यामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण यातलं मिक्सरच्या भांड्यामधलं ओतून घ्यायचं आहे. आणि सोडा घातला ना त्याच्यामुळे आता जास्त वेळ आपण वाट बघायची नाही. सोडा घातल्यानंतर लगेच ह्याला त्या भांड्यामध्ये ओतायचं आणि हलकंसं टॅप करून पटकनच आपण ह्या कढईमध्ये स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचं. तर आपल्याला हा Dhokla आता वीस मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायचा आहे. वीस मिनिटानंतर इथे बघू शकता तुम्ही आपला Dhokla छान स्टीम करून झाला आहे. मी चाकू बुडवून बघितला तर चाकू एकदम क्लीन निघाला त्याच्यामध्ये. आणि आता आपला हा Dhokla तयार आहे. मी इथं हा कुकरचा डबा काढून घेतला. तोपर्यंत आपण इथे ढोकळ्यासाठी तडका बनवणार आहोत. तर तडक्यासाठी बघा इथं मी सफेद तीळ घेतले, थोडी हिरवी मिरची, कढीपत्ता, चिमूटभर हिंगसुद्धा घातला होता इथे मी, तो स्किप झाला व्हिडिओ, आणि थोडंसं मोहरी घातलं आणि बस सगळं हे छान असं ह्या तेलामध्ये आपल्याला हा तडका तडतडू द्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आहे ना मी साखर इथं घातलं नाही, कारण जेव्हा मी ढोकळ्याचं बॅटर बनवलं होतं ना त्यामध्येच मी साखर घातलं होतं थोडंसं, त्यामुळे इथे साखर घालायची गरज नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी इथे मी घातलं आहे, कारण त्या पाण्याचा तडका घातला की आपल्याला घसा घशाला काही तो Dhokla टोचत नाही आणि Dhokla आहे ना एकदम छान असा हॉटेलसारखा असा छान असा सॉफ्ट होऊन जातो. इथे बघा आता मी Dhokla इथे एका ताटामध्ये काढून घेतला होता. तुम्ही बघू शकता आपला Dhokla एकदम मस्त असा हलका फुलका बनून तयार आहे. इथे तुम्हाला मी जवळून तुम्हाला हा झोक Dhokla दाबून दाखवते. तुम्ही याचा स्पंज बघा, हा बघा हा एवढा हलका झाला आहे ना असा अलगदच, म्हणजे मी ह्याच्यावर दाबून बघितलं ना तर माझ्या बोटांचा शेपसुद्धा ह्या ढोकळ्यावरती उमटत आहे, एवढा छान झाला आहे हा बघा इथे एवढा हलका फुलका एकदम अल इझिली दबत आहे. मी त्याला दाबत आहे ना तो परत आपल्या शेपमध्ये येतोय, एवढा छान आपला हा Dhokla झाला. आणि रंगासाठी बघा मी ह्याच्यामध्ये हळद किंवा काहीही वापरला नाही. जेव्हा आपण सोडा घालतो ना तर तेव्हा हळद वगैरे हे घालायचंच नाही, कारण सोड्याची आणि हळदीची रिॲक्शन होते आणि मग आपल्या ढोकळ्यावर लाल कलरचे स्पॉट पडतात. त्यामुळे तुम्ही कोणताही Dhokla बनवत असाल ना तर एक तर बेसन पिठाचाही बनवला तरी नॅचरली बेसन पीठ चांगल्या क्वालिटीचं वापरायचं आणि डाळीचा बनवत असाल तर डाळ डाळीला तर नॅचरली येलो कलर असतोच, त्याच्यामुळे आहे ना ह्याच्यामध्ये हळद किंवा कलरसाठी इतर कुठलीही गोष्ट आपल्याला वापरायची गरजच पडत नाही. आता इथे ढोकळ्यावरती मी हा जो तडका आपण तयार केला होता तो घालून घेतला. त्यानंतर हा सगळा ढोकळा मी इथे चाकूने कट करून घेतला आहे. माझा चाकू जरा कट करायला प्रॉब्लेम देतोय मला. इथे बघा आता हा ढोकळा कट केला मी आणि इथे तुम्हाला काढून दाखवते. हा इथे बघू शकता तुम्ही ढोकळ्याचं टेक्स्चर बघा, जाळी याला हलकीशी आली आहे आणि एकदम पचायला हलकी, भरपूर असं प्रोटीन्सयुक्त आहे हा नाश्ता, खूप विटॅमिन्सयुक्त आहे. हलका फुलका वेट लॉससाठी सुद्धा आपण हा उपयुक्त म्हणू शकतो, कारण हा आपण मुगाच्या डाळीपासून बनवला, याच्यात इतर कुठलेही पदार्थ वापरले नाही आणि चवीला सुद्धा अप्रतिम हा ढोकळा लागतो. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये थोडं जरी काही आवडलं तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्याने मला खूप खूप मोटिवेशन मिळतं. आपले सगळे ढोकळे इथे तयार आहेत आणि खाण्यासाठी एकदम तोंडाला पाणी सुटले बघूनच, कारण हे ढोकळे ना खूप टेस्टी बनतात आणि खूपच जास्त पौष्टिक आहेत. तर एकदा ही नक्की रेसिपी ट्राय करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.